हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण हे लग्न, आपण लग्न कशासाठी करतो? मुलाचं मुलीचं चांगलं व्हावं, दोन्ही कुटुंब चांगली राहावी हे असते. पण कधीही लग्न हे लग्नामुळे दोन्ही कुटुंबाचा नाश पण होऊ शकतो. त्यामुळे लग्न करणारे मुलांनी एस्पेशली, मुलींनी पण, त्यामुळे प्रत्येक लग्न करणारे बघण्यासारखा व्हिडिओ आहे हा. आधी मी तुम्हाला एक्झाम्पल देणार आहे आपले अतुल सुभाषचं. ती स्टोरी सांगणार आहे का म्हणजे बरेच मला कमेंट पण आले होते, अतुल सुभाषची कंप्लीट स्टोरी सांगा ना मॅडम म्हणून. तही सांगणार आहे आणि त्यातनं आपण काय शिकायचं आहे, बोध काय घ्यायचा आहे हे पण सांगणार आहे. आता बिहारमध्ये समस्तीपूर गावात एक कुटुंब राहायचं. त्यांचा मुलगा अतुल सुभाष कम्प्युटर इंजिनियर झाला. इंजिनिअरिंग कॉलेजला जाताना सुद्धा तो बारा किलोमीटर सायकलनं जायचा यायचा. अतिशय गुणी मुलगा. आणि तो इंजिनियर झाल्यावर त्याला बेंगलोरला नोकरी लागली, ए I engineer म्हणून, डेप्युटी मॅनेजर म्हणून त्याची नोकरी लागली. आता सहसा आपल्यात काय होते, नोकरी वगैरे मुलाला लागल्यावर आई वडील म्हणतात आता दोनचे चार हात करूया, त्यांचं ते आयुष्य सुखात घालतील ही प्रत्येकाची अपेक्षा असते. पण इथे काहीतरी वेगळंच होणार होतं, पण तर कोणाला पुढचं माहीत नाहीये. त्यामुळे लग्नासाठी मग आई वडील अगदी साधे हो, त्यामुळे ते काय म्हणाले, आपण वधूवर सूचक मंडळ असते का नाही, तसे साईटवर बघ तू, तुला योग्य ते मुलीशी करूया. त्यामुळे साईटवर त्यांचं ओळख झाली निकिता सिंघानिया ह्या मुलीशी आणि त्यांचं लग्न होते आणि लग्नानंतर वर्षभर, एकोणीस साली सव्वीस एप्रिलला काहीतरी लग्न होते वाटते. लग्न झाल्यावर दोघंही बेंगलोरला असतात. ह्याला काय भरपूर पगार होतं, सगळं होतं. लग्न झाल्यावर मॉरिशसला ते हनीमूनला जातात. मग बेंगलोरला घर होतं, घरात सगळ्याला मोलकरीण होती, धुणं भांडी गाद्या घालायच्या, स्वयंपाकाला दुसरी बाई होती, सगळं होतं. हे बघा, एवढ्या सुखात सगळं असताना आरामशीर मुलीने राहावं का नाही? पण नियतीला काहीतरी दुसरंच होतं. हां, मेनली इथे आईमुळे झालं असं म्हणतात, त्यामुळे लक्ष द्या सगळे. हां, त्यामुळे वर्षभर छान राहत होते आणि एक मुलगा पण झाला. आणि नंतर काय झालं, हिचा भाऊ होता, मला वाटतं अनुराग वाटते त्याचं नाव. भाऊ काही नुसतं उद्योगधंदा काही करत नव्हता, काही नाही. म्हणताना आई मुलीला म्हणाली, हां, असं असं करून जावई बापूंना विचारून त्याला काहीतरी आपण आयुष्यात उभं करूया, दुकान घालूया म्हणून सतरा लाख घेतले ह्याच्याकडनं आणि दिले. हं, अतुल सुभाषनं दिले सतरा लाख. हा एवढे पैसे देतो म्हणताना परत मागे लागली आई, आता पन्नास लाख दे म्हणताना. हा म्हणाला द्या दी परत द्या, मग विचार करूया, आता तर माझ्याकडे पन्नास लाख नाहीये. म्हणताना त्याच्यावर खोटे केसेस, फेक केस म्हणतो, असे नऊ केसेस घातले. हुंडेची केस, आणि तिचे वडील आधी लग्नाच्या आधीपासूनच आजारी होते, त्यांना बी पी होतं, शुगर होतं, ते आजारी होते म्हणून लवकर लग्न केलं होतं. ते इवन हे हुंडा मागितला, त्रास झाला म्हणून त्यांचं मरण झालं म्हणूनही त्याच्यावर केस घातली, मर्डरची केस. त्याचे शिवाय हिला डोमेस्टिक व्हायलन्स म्हणून त्या असे एकूण नऊ केसेस घातल्या. आणि ह्या केसेस कुठे चालू होत्या? मुद्दाम बिहारमध्ये. ह्याला सारखं जायचं यायचं. आता प्रायव्हेट कंपन्यातनं एवढे सुट्ट्या मिळतात का हो? किती त्रास होत असेल ते मुलाला, विचार करा की. त्यांना म्हणून दीड तासाचा व्हिडिओ बनवले, बघा तुम्ही टी मोबाईलवर तुमचे दिसेल.
त्यांना तो हे लिहिले, त्याच्याशिवाय चोवीस पानी पत्र लिहिले, किती ह्या लोकांनी त्याला त्रास दिला. आणि हे बघा, ह्याच्याकडनं पैसे घेतले आणि ह्याच्यावरच हुंडा घेतले म्हणून केसेस घातले. म्हणजे ह्याचेच पैसे त्याचे एगेन्स्ट कोर्ट कचेऱ्या करायला ते निकिता आणि तिची आई निशा, आईचं डोकं आहे हे म्हणतात सगळे, आईचं ह्याच्यामुळे हे सगळं झालं. त्यामुळे हा अतिशय त्रास व्हायला लागला ह्याला सगळ्या गोष्टींचा. त्यामुळे त्यानं तो व्हिडिओ बनवला आणि चोवीस तासाचं हे पत्र लिहिलं आणि स्वतःला संपवतो. आणि ह्याच्यामुळे आता आपण बघतो पूर्ण देशभर लोक पुरुषांना पण वाचवणारा कायदा पाहिजे. आपले कायदे सगळे स्त्रियांचे बाजूना आहेत. कितीतरी अहो वकील म्हणतात ऐंशी टक्केचे वर केसेस, हुंड्याचे केसेस सगळे फेक केसेस आहेत, खोटे केसेस आहेत. आपण म्हटल्यासारखं नवरा ऐकला नाही की त्याच्यावर केस घालायची. आणि कित्येक वेळेला आपला समाज काय हो, कोर्ट चार लोकात बदनामी व्हायला नको म्हणून घाबरतात. त्यामुळे लोक पैसे देतात, हे करतात. त्यामुळे पैसे काढायचं अस्त्र म्हणून बायका मिसयूज करतात. सगळ्या करतात असं नाही, ज्या करणाऱ्यांबद्दल बोलते मी. आपल्या जगात चांगल्या मुली पण भरपूर आहेत. त्यामुळे ह्याच्यामुळे काय झालं, दोन्ही कुटुंब उद्ध्वस्त झाली. मी दोन्ही म्हणते का, अतुलचं तर झालंच आणि आता त्यांना पण अरेस्ट केले. त्यांना म्हणून काही असं सोपे दिवस येतील असं थोडंच आहे. आणि शेवटी दुसऱ्याला त्रास दिल्यावर त्यांचे काही दिवस चांगले जाणारच नाही, येथे गॅरंटीड आहे. त्यामुळे असं केलं की कसं होते बघा. आणि एकाच वेळेस आता ह्यांना इथे अरेस्ट झाला असं कित्येक ठिकाणी लगेच, आता इथे अतुलनं कसं व्हिडिओ करून ठेवला होता आणि पत्र लिहिला होता आणि सगळं त्यांना पैसे त्यांना दिलेलेचे ड्राफ्टचं हे सगळं त्यांना लिहिलेलं आहे. त्यामुळे भरपूर सबूत मिळालेले आहेत. पण कित्येक ठिकाणी सबूत नसतात. अशा वेळी काय होते, नवरा जीव देतो किंवा काही कमी जास्त करून घेतो. अहो, ती बायको काही हो, उद्या लग्न करून दुसरा छान संसार साठेल. ह्याचे आई बापांचा काही हा विचार करतोय का कोणी? त्यामुळे आज आता आपला पूर्ण देश रस्त्यावर उतरलेला आहे. पुरुषांना पण न्याय मिळायला पाहिजे. कायदे असू देत, कायदे पाहिजेत, पण ते सगळ्यांना सारखे पाहिजेत. आणि ह्याच्याशिवाय आपण ह्यातनं काय शिकायचं आहे? हे बघा, लग्न आपण चांगल्यासाठी करतो, सुखासाठी करतो, आनंदासाठी करतो, पण तेथना अशी पूर्ण फॅमिली, कुटुंब नाश होता कामा नये. त्यामुळे लग्न करायचे आधी दोघाही मुलांनाही मुलींनाही नीट विचार करावा, सगळं सगळं व्यवस्थित ठरवावं. नो डाऊट तुम्ही कॉन्ट्रॅक्ट म्हणाला तरी हरकत नाही आहे, पण पुढचं सगळं चांगलं व्हावं ह्याचेसाठी व्यवस्थितपणे विचार करून लग्न करावं. अच्छा, have a good day.